नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आज तुमच्यासाठी भटुरे हॉटेलसारखे एकदम टम्म फुगलेले त्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. तर चला बघूया त्याच्यासाठी लागणारे साहित्य. तर इथं मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा 2 चम्मच घातलेला आहे. रव्याने एकदम क्रिस्पी आणि छान होतात भटुरे. आणि कलरसाठी म्हणाल तर 1 चम्मच पिठी साखर घातलेली आहे, 1 चिमूट सोडा घातलेला आहे खायचा आणि 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर घातलेले आहे. तर इथं चवीसाठी मीठ घातले आणि आता 2 चम्मच दही घालून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दही घालून घ्यायचं आपल्याला. तर इथं मी आता हे 2 चम्मच दही घेतलेलं आहे, ते मिक्स करून छान आता आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स झालेलं आहे. तुम्हालाही बनवायचं असेल घरच्या घरी भटुरे तर असं बनवू शकता, झटपट पटकन होणार आणि हॉटेलमध्ये भेटतं तसे होतात एकदम छान. तर आता मी इथं थोडं थोडं पाणी करून मळून घेणार आहे. ते बघा, तर आता हे चांगलं मळायचं आहे एक 5-6 मिनटं. छान मळून घेतलं ना पीठ तर खूप छान फुगतात. आणि आपल्याला वाटते आता चिकट आहे पीठ, पण थोडं तेल हाताला लावून मग मळलं की बरोबर होतं पीठ. तर इथं मी थोडं तेल लावलेलं आहे. आता आपलं पीठ मस्त सैलसर असं मळून झालेलं आहे, इथे पाहू शकता. आता अजून असं पीठ मळून 1 तास 2 तास तरी भिजायला ठेवायचं, म्हणजे त्याच्यातील रवा छान मुरतो आणि भटुरे खूप छान होतात. तर इथं मी आता पीठ छान मुरण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे. तर आपलं मला लवकर बनवायचे होते म्हणून मी 1 तासाभरात घेतलेलं आहे. तर मी असे गोळे बनवून घेतले होते अगोदरच 5-7 आणि कढईमध्ये तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे तुम्हाला दाखवते मी भटुरे लाटून. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि लाटायचे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर इथे आपला भटुरा लाटून झालेला आहे. आता तळण्यासाठी तेलही गरम झालेलं आहे. तर इथं मी तुम्हाला दाखवते, मुलांनाही खूप आवडले. तर इथं आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात तळण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर कसा हॉटेलसारखा एकदम फुगतोय पहा, इथे पाहू शकता आपला भटुरा तयार झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे पिठी साखरेमुळे. तर तुम्हालाही बनवायचं असेल तर असंच घरच्या घरी बनवू शकता. इथे आता छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतला. तर पहा एकदम टम्म फुगलेला असा भटुरा आणि जसंच्या तसाच राहणारा आपला तयार झालेला आहे फुगलेला. तर आता अजून मी एक दुसरा लाटून तळण्यासाठी सोडलेला आहे, तर तोही आपला टम्म फुगलेला आहे. तर असे मी सर्व भटुरे लाटून घेतले आणि तळून घेतले. इथे पहा. तर माझी रेसिपी देवपूजा हे तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पहा आपले भटुरे आणि छोलेची भाजी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.